त्या मीन राशीचं बिचारीचं ऑलरेडी साडेसातीचं मधला फेज चालू आहे. कसं जाणार आहे मीन राशीला 2026?
जरा मीन राशीचं यंदा प्रकरण अवघड आहे.
का?
ह्यात आपण कोणाला घाबरून टाकत नाही आहोत, पण शनी साडेसातीची सगळ्यात जास्त प्रखरता जर का जाणवणारी कुठली रास असेल तर ती म्हणजे मीन रास आहे. प्लस व्ययस्थानामध्ये राहू आणि रोगस्थानामध्ये केतू, म्हणजे असा कुठलाच आस्पेक्ट आपण असं म्हणू शकत नाहीये की ज्या बाबतीमध्ये त्यांना चॅलेंजेस येणार नाहीत. मीन राशीचं तुम्ही सिम्बॉल बघितले तू कधी? दोन मासे उलटे चाललेत एकमेकांच्या दिशेने. एक तर ती अत्यंत भोळी भाबडी आणि विसरभोळी रास असते, त्यांना तो विसरायचा भयंकर प्रॉब्लेम असतो. जिकडे जाईल तिकडेच रमतात, वेळेची बंधनं पाळत नाहीत. त्यामुळे तुम्ही काय करा, रुटीन करा. हे सांगायचा मुद्दा हा आहे की इतक्या साऱ्या राशी आणि इतक्या साऱ्या पत्रिका बघितल्यामुळे मला कळू शकतं की कुठल्या राशीचे कुठे जाऊन काय प्रॉब्लेम्स येणार आहेत, तर ही लोकं अडकतील. त्यामुळे 2026 वर्ष आपण म्हणतो ना बघ, हा डाव देवाला, तसं 2026 वर्ष जे आहे हा डाव तुम्ही देवाला द्या.
2026 मध्ये मीन राशींच्या लोकांसाठी काही चांगलं घडणार आहे का?